नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील महानगरपालिका हा टॉपिक पूर्ण ट्रिकद्वारे पाहणार आहोत. तर करूया सुरुवात या टॉपिकला. आता बघा, या ठिकाणी 29 महानगरपालिका मी दिलेले आहेत. टोटल महाराष्ट्रामध्ये किती आहेत महानगरपालिका? तर 29 आहेत. तर याच्यावर पोलीस भरती, तलाठी किंवा सरळ सेवा, कोणत्याही सरळ सेवा परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता मागच्या 1-2 वर्षापूर्वी पोलीस भरतीलाच वारंवार याच्यावर प्रश्न आलेले आहेत. तर बघा, या ठिकाणी आता मी महानगरपालिकांची नावं वाचून दाखवतोय. पहिली जी महानगरपालिका आहे बृहन्मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, पुणे, पिंपरी चिंचवड, कोल्हापूर, सांगली, मिरज आणि सोलापूर या 10 महानगरपालिका मी या ठिकाणी वाचलेल्या आहेत. आता बघा, नाशिक, नांदेड, वाघाळा, अमरावती, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, मीरा भाईंदर, भिवंडी, निजामपूर, मालेगाव, धुळे ह्या 10 म्हणजे एकूण 20 झाल्या. आता या ठिकाणी 9 राहिलेत म्हणजे 29 होतील. जळगाव, अहिल्यानगर, वसई, विरार, चंद्रपूर, लातूर, परभणी, पनवेल, इचलकरंजी आणि जालना. जालना ही महानगरपालिका 29वा क्रमांक आहे. 29वी महानगरपालिका कोणती? तर जालना ही आहे. आणि 28वी महानगरपालिका तर इचलकरंजी आणि 27वी पनवेल महानगरपालिका आहे. तर परीक्षेला बऱ्याच वेळेला प्रश्न कसे विचारले जातात, महाराष्ट्रातील 27वी महानगरपालिका कोणती किंवा महाराष्ट्रातील 28वी महानगरपालिका कोणती किंवा आता महाराष्ट्रातील 29वी महानगरपालिका कोणती. तर बघा, ह्या तीन क्रमशीर आपल्या लक्षात राहणं गरजेचं आहे. 27वी पनवेल आहे, त्याची स्थापना 1 ऑक्टोबर 2016 रोजी झालेली आहे. तर 28वी इचलकरंजी आहे, तिची स्थापना 30 जून 2022 रोजी झालेली आहे. आणि आता शेवटची जी 29 क्रमांकाची महानगरपालिका आहे, 29वी, ती जालना महानगरपालिका आहे. 7 ऑगस्ट 2023, 7 ऑगस्ट 2023 ला याची स्थापना झालेली आहे. तर महाराष्ट्रामध्ये जी पहिली महानगरपालिका आहे ती बृहन्मुंबई म्हणजे मुंबई महानगरपालिका आहे. तर ही आशिया खंडातील सर्वात मोठी महानगरपालिका म्हणून ओळखली जाते. आता बघा, आणि सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून देखील तिची ओळख आहे. तसेच पिंपरी चिंचवडची देखील श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळख आहे. बघा, आता या ठिकाणी सर्वच या ठिकाणी 29वी महानगरपालिका दिलेली आहेत. आता हे आपण लगेचच ह्या ट्रिकद्वारे पाहणार आहेत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कोणतीही महानगरपालिका विचारली, बाबा कधी कधी खालीलपैकी महानगरपालिका कोणती आहे किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे किंवा कोणत्या शहरामध्ये आहे किंवा त्याची स्थापना कधी झाली, असे कोणत्याही प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. आणि ट्रिकद्वारे आपल्याला या कोणतीही महानगरपालिका पटकन लक्षात राहू शकते. तर आता आपण लगेचच ट्रिकद्वारे या महानगरपालिकेची नावं पाहणार आहोत. आता पाहूया महाराष्ट्रातील महानगरपालिका यांची नावं संपूर्ण ट्रिकद्वारे आपण पाहणार आहोत. तर याच्यावरून तुम्हाला कोणत्याही परीक्षेला जर प्रश्न आला तर कोणतं नाव वगैरे पटकन लक्षात राहू शकतं. अशा प्रकारे आपण ट्रिक बनवलेले आहेत, ते पाहूया आता. बघा, पहिली ट्रिक आहे या ठिकाणी, पुण्याला ठाऊक आहे सोपी मुंबई कोसावर. इथं आहे आपण शब्द पकडायचा मनामध्ये, पुण्याला ठाऊक आहे सोपी मुंबई कोसावर. पुण्याला ठाऊक, सोपी मुंबई कुठं आहे? कोसावर. या ठिकाणी आपल्याला 10 महानगरपालिकांची नावं लक्षात राहू शकतात, ते पाहूया. आता पुण्याला ठाऊक आहे, पुण्याला ठाऊक आहे, सोपी मुंबई कुठं आहे? कोसावर आहे. एवढं वाक्य फक्त लक्षात ठेवायचं, पुण्याला ठाऊक सोपी मुंबई कोसावर. ठीक आहे. आता बघा, पुणे महानगरपालिका, ठा वर्ण ठाणे, उ वर्ण उल्हासनगर, क वर्ण कल्याण, सो वर्ण सोलापूर, पी वर्ण पिंपरी चिंचवड, मुंबई वर्ण मात्र बृहन मुंबई आणि नवी मुंबई. हे लक्षात ठेवायचं. कोसावर, को साठी कोल्हापूर, सा साठी सांगली, मिरज. अशा 10 महानगरपालिका आपल्याला या वाक्याद्वारे लक्षात राहू शकतात. परत एकदा मी ट्रिक सांगतो, पुण्याला ठाऊक आहे सोपी मुंबई कोसावर, किंवा असं पुण्याला ठाऊक सोपी मुंबई कोसावर, पुण्याला ठाऊक सोपी मुंबई कोसावर, एवढं वाक्य लक्षात ठेवायचं की तुम्हाला 10 नगरपालिका, 10 महानगरपालिका चांगल्यापैकी लक्षात राहू शकतात. आता बघा या ठिकाणी काय दुसरी ट्रिक आहे, ह्या 10 लक्षात राहण्यासाठी ह्या 10 झाल्या की ह्या 10 लक्षात ठेवायच्या. बघा आता नाना वाघ आणा छत्रपतींसाठी, हे एवढं लक्षात ठेवलं की वाक्य की 5 महानगरपालिकांची नाव आपल्या सहज लक्षात राहतील. नाना वाघ आणा छत्रपतींसाठी, ना साठी नाशिक. आता ना आ वाघ हे जॉईंट शब्द झाला नांदेड वाघाळासाठी, नांदेड वाघाळा ही महानगरपालिका आहे. आ साठी अमरावती, ना साठी नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अशा 5 महानगरपालिका हे जर वाक्य लक्षात ठेवलं तर तुमच्या लक्षात राहतील. नाना वाघ आणा छत्रपतींसाठी. परत एकदा सांगतो, ना साठी नाशिक, आता ना आणि वाघ म्हणजे नांदेड वाघाळा, परत एकदा सांगितलं मी तुम्हाला. आना म्हणजे अमरावती आणि ना साठी नागपूर आणि छत्रपती म्हणजे छत्रपती संभाजीनगर. नाना वाघ आणा छत्रपतींसाठी. आता पुढची अकेली मीरा भी एमडी. आता पुढच्या 5 ज्या महानगरपालिका लक्षात ठेवण्यासाठी अकेली मीरा भी एमडी एवढं लक्षात ठेवायचं. अकेली मीरा भी एमडी, अकेलीसाठी अकोला महानगरपालिका, मीरा म्हणजे मीरा भाईंदर, आता भी साठी भिवंडी निजामपूर, एम साठी मालेगाव, डी साठी धुळे. अकेली मीरा बी एमडी, अकेली मीरा भी एमडी. आता हे ठेवलं तर 5 महानगरपालिका लक्षात राहतील. हे अखंड वाक्य लक्षात ठेवलं, अकेली मीरा भी एमडी, अकेली मीरा भी एमडी आणि नाना वाघ आणा छत्रपतींसाठी. म्हणजे कोणत्या कोणत्या ज्या महानगरपालिकेची नावं आहेत तुम्हाला ते सगळं लक्षात राहिलं पाहिजे. एकूण महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिका आहेत, त्या 29च्या 29 महानगरपालिकांची नावं पाठ राहिली पाहिजेत. कोणत्या जिल्ह्यात आहेत किंवा कोणत्या शहरामध्ये आहेत हे तुमच्या चांगल्यापैकी लक्षात राहिलं पाहिजे. आता बघा जळत आहे वसई चला पायी जालन्याला, ही शेवटची ट्रिक आहे. याच्याद्वारे आपल्याला 9 महानगरपालिकेंची नावं लक्षात येतात. जळत आहे वसई चला पायी जालन्याला, किती मस्त ट्रिक आहे बघा. जळत आहे वसई, जळत आहे वसई पायी चला पायी जालन्याला, चला पायी जालन्याला. जळतसाठी जळगाव, आहेसाठी अहिल्यानगर, वसई विरार, चला च साठी चंद्रपूर, ला साठी लातूर. आता पा साठी बघा या ठिकाणी परभणी आणि पनवेल. पा साठी काय घेतले? परभणी आणि पनवेल घेतले. ई साठी इचलकरंजी आणि जालन्याला म्हणजे या ठिकाणी जालना. जळत आहे वसई चला पायी जालन्याला. आता हे वाक्य जर लक्षात ठेवतो तर एंडिंगच्या शेवटच्या 9 महानगरपालिका आपल्याला चांगल्यापैकी लक्षात राहू शकतात. टोटल एकूण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका 29 आहेत. दरवेळेला पोलीस भरतीला याच्यावर प्रश्न हमखास विचारला जातो आणि पोरांचा एक मार्क चुकीच्या गोष्टीमुळे निघून जातो. एखादी चूक त्यांना कोणतं विचारलं ते पण कळत नाही, शहर विचारलं का जिल्हा विचारलंय का काय, ते ऑप्शनमध्ये चुका नक्की करत राहतात. तर व्यवस्थित जर या ट्रिकद्वारे जर व्यवस्थित जर लक्षात ठेवलं तर एक मार्क तुमचा कुठेही जाणार नाही. बघा परत एकदा ट्रिक सांगतो, पुण्याला ठाऊक सोपी मुंबई कोसावर, याच्यातून 10 महानगरपालिका लक्षात येतात. पुण्याला ठाऊक सोपी मुंबई कोसावर, पुणे, ठाणे, उल्हासनगर, कल्याण, सोलापूर, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, मुंबई, कोल्हापूर आणि सांगली या 10 महानगरपालिका आपल्याला सहज लक्षात येतात. आता बघा या ठिकाणी 5 5 आहेत, या मिळून 10. नाना वाघाना छत्रपतींसाठी ही देखील वाक्य आपल्या लक्षात राहू शकतं. आता अकेली मीराबी एमडी हे देखील वाक्य आपल्या लक्षात राहू शकतं. या दोन वाक्याद्वारे आपल्याला 10 महानगरपालिकेची नावं लक्षात राहू शकतात. आणि शेवटची हे जे वाक्य आहे जळत आहे वसई चला पायी जालन्याला, या वाक्याद्वारे आपल्याला 9 महानगरपालिका लक्षात राहू शकतात. जळत म्हणजे जळगाव, आहेसाठी अहिल्यानगर, वसईसाठी वसई विरार, च चला च साठी चंद्रपूर, ला साठी लातूर, पायीसाठी परभणी आणि पनवेल, ई साठी इचलकरंजी आणि जालन्याला म्हणजे जालना. एकूण किती खाली 9 आहेत, म्हणजे 29 महानगरपालिका, महाराष्ट्रातील 29 महानगरपालिका ह्या चांगल्यापैकी आम्ही ट्रिकद्वारे समजून सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला वाटत असलं तर स्क्रीनशॉट देखील याचा मारू शकता आणि ट्रिकद्वारे तुम्ही स्टडी किंवा अभ्यास करू शकता. बघा, जर तुम्हाला महाराष्ट्रातील महानगरपालिका हा संपूर्ण व्हिडिओ जर तुम्ही सुरुवातीपासून जर बघितला असेल तर नक्की तुम्हाला एक मार्काला फायदा होऊन जाईल. पोलीस भरतील तर हमखास म्हणजे हमखासच याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो व ही जर तुम्ही चांगली तयारी केली असेल तर एक मार्क नक्की मिळून जाईल. तर आज आपण महाराष्ट्रातील महानगरपालिका हा टॉपिक पाहिला, हा कसा वाटला तर मला नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर व्हिडिओ हा पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे आमचे आगामी व्हिडिओ तुम्हाला ट्रिकने पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.